कागदासारखे पातळ धिरडे आज आपण बनवणार आहोत तेही घरच्या घरी हे धिरडे बनवण्यासाठी आपल्याला खूप छान असं एक पीठ तयार करावं लागतं सो ते पीठ आज आपण एका ट्रिकने बनवणार आहोत जेणेकरून आपले धिरडे छान असे कुरकुरीत आणि जाळीदार तयार बनवणार आहोत आणि ही एक मराठवाड्याची छान अशी रेसिपी आहे चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया इथे एक मी बाऊल घेतलेला आहे तुम्ही इथे काचेचा बाउल वापरला तरीही चालेल हे आपण चार चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे हे जे आपण घरात सहज चपाती करण्यासाठी वापरतो ते हे मी पीठ घेतलेलं आहे हे तुम्ही तुमच्या कोणत्याही चमच्याने मोजून चार चमचे पीठ घ्यायचं आहे आता आपलं हे गव्हाचं पीठ घेऊन झालेलं आहे आता याच्यानंतर आपण हे मी बेसन घेतलेलं आहे म्हणजे चण्याचं पीठ घ्यायचं आहे हे दोन चमचे बेसन घ्यायचं आहे इथे तुम्ही घरातलं बेसन वापरलं म्हणजे घरगुती जे आपण मिक्सरवरती करतो ते वापरलं तरीही चालेल किंवा जर रेडीमेड असेल तुमच्याकडे बेसन म्हणजे चण्याचं पीठ ते वापरलं तरीही चालेल आता आपलं बेसनही घेऊन झालेलं आहे आता यामध्ये आपण हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे हे तुम्ही मिक्सरवरती करून घेऊ शकता किंवा गिरणीतून दळून आणलं तरीही चालेल हे आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि आता याच्यानंतर मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे ज्वारीचं पीठ हे आपण जी घरात भाकरी करतो त्याचं मी पीठ घेतलेलं आहे हे आपण अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आता हे पीठ आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आता तुम्हाला दिसत असे सगळे आपले पदार्थ यामध्ये घालून झालेले आहेत आता हे छान असं आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील आता तुम्हाला दिसत असेल बघा हे दिडे खूप फेमस आहेत मराठवाड्यात आणि आपल्या इथे आता ते खाल्ले जातात कारण आता उन्हाळ्यात छान असतात धेडे आणि हे दिडे स्पेशली आमरसाबरोबर खाल्ले जातात हे चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आता हे आज आपण चमचमीत बनवणार आहोत सो तुम्ही ते सुद्धा खाऊ शकता आणि जर तुम्ही असं चहाबरोबर खाल्ले किंवा एक स्नॅक्सचा पदार्थ म्हणून बघितला त्याच्याकडे तर ही चालेल खूप छान याची चव लागते आता हे पीठ आपण एकदा बाजूला ठेवून घेणार आहोत हे मी एक मिक्सच भांडं घेतलेलं आहे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि आता इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे जर तुम्हाला जास्त तिखट हवं हो असेल तर तुम्ही इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या तरीही चालतील आता ही मिरची आपण यामध्ये तोडून टाकलेली आहे आणि आता हे छान असं जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि अजिबात पाणी घालायचं नाही आता हे आपण पीठ घेतलेलं आहे जे आपण मगाशी बाजूला ठेवलं होतं ते आता हे मी पीठ घेतलेलं आहे आणि हा एक मी म हा जो आपण मग मसाला करून घेतला होता लसूण आणि मिरचीचा तो यामध्ये घातलेला आहे आणि आता हे परत एकदा छान असं मिक्स कर मसाला सगळ्या आपल्या पिठांना लागला जाईल आणि आता इथे पीठ बनवताना लक्षपूर्वक बघायचं आहे कारण हे पीठ आपल्याला एकदम जाळीदार दिडी बनवण्यासाठी बनवायचं आहे सो आता त्याच्यासाठी इथे पाण्याचं प्रमाण आपल्याला अचूक लागतं आता हे मी पहिल्यांदा अर्धी वाटी यामध्ये पाणी घेतलेलं आहे कारण जर तुमचं पीठ चांगलं बनलेलं असेल तरच तुमचे दिरडे जाळीदार होतात नाही तर ते एकदम जाड असे होतात आता तुम्हाला दिसत असेल अर्धी वाटी या पीठाने पाणी शोषून घेतलेलं आहे आता परत हे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे ते आता यामध्ये आपण घालायचं आहे आणि आता हे पीठ परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे कारण धिरडे बनवण्यासाठी आपल्याला पीठच जर तुम्हाला योग्य आलं तर तुमचे छान असे धिरडे बनतात आता तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे आता आपण परत अर्धी वाटी पाणी ओतलेलं होतं ते छान असं पिठाने शोषून घेतलेलं आहे आता परत हे हो पर पर मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते आता यामध्ये ओतायचं आहे इथपर्यंत मी लक्ष ठेवायचं आहे आत्तापर्यंत आपलं दीड वाटी पाणी झालेलं आहे आता हे परत एकदा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामधल्या गाठी आहेत त्यासुद्धा सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आता तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे छान असं आपलं घट्टपीठ मळून झालेलं आहे तुम्हाला दिसत असेल बघा सगळ्या गाठीयामध्ये मी फोडून घेतलेल्या आहेत आणि आत्तापर्यंत आपली दीड वाटी पाणी झालेलं आहे आता हे मी परत अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे पण आता हे अर्धी वाटी आपल्याला सगळंच घालायचं नाही त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे मी थोडंसं वाटीमध्ये पाणी शिल्लक ठेवलेलं आहे आता ते मी पाणी का शिल्लक ठेवले मी तुम्हाला पुढे सांगते आता हे परत एकदा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला आता कन्सिस्टन्सी दिसत असेल बघा छान असं एकदम पातळ आपलं पीठ तयार झालेलं आहे आता हे वाटीत थोडंसं पाणी ठेवण्याचं कारण एवढंच की जर पहिल्यांदा तुम्ही तव्यावरती एक धिडा करून बघायचा जर तुमचा धिडा जाळीदार होत नसेल तर ते जे वाटीत राहिलेलं पाणी आहे ते परत तुम्ही त्यामध्ये ओतू शकता जेणेकरून तुमचे जाळीदार धिरडे तयार होतील आता इथे एक मी पॅन घेतलेला आहे हा मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे तुम्ही ते साधा तवा वापरला तरीही चालेल आणि आता हे तेल या तव्यावरती छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आता हे आपण मगाशी जे पीठ केलं होतं ते पीठ घ्यायचं आहे आणि ते एक टीप आहे तुम्हाला जेव्हा तुम्ही धिरडे कराल तेव्हा ते पीठ हलवून घ्यायचं आहे जेणेकरून ते तळाशी बसणार नाही आता पहिल्यांदा तेव्हा छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि आता हे धिरडे तुम्हाला जेवढ्या आकाराचे हवे असेल तेवढ्या आकाराचे तुम्ही मोठा बारीक असे करू शकता आता आपण इथे स्मॉल आकाराचे बनवणार आहोत तर तुम्हाला दिसत असेल खूप छान अशी जाळी सुटलेली आहे आणि जसं आपला धिरडा भाजत जाईल तसे त्याचे फोड फुटत जातात आणि एकदम छान अशी जाळीदार धिरडे तयार होतात अशा प्रकारे हे कडेने आता तेल सोडून घ्यायचं आहे हे धिरडे तुम्ही झाकण ठेवूनसुद्धा भाजून घेऊ शकता बट आज आपण असेच भाजणार आहोत जेणेकरून ते छान असे क्रिस्पी होतील पहिल्यांदा आता ते एका बाजूने आपण भाजून घ्यायचे आहेत आता तुम्हाला दिसत असेल बघा छान असा गोल्डन कलर आलेला आहे म्हणजेच आपला धिरडा एका बाजूने छान असा भाजलेला आहे आता हे आपण पलटी करून घ्यायचं आहे आता तुम्हाला दिसत असेल बघा खूप छान असं क्रिस्पी आपलं एका बाजूने झालेलं आहे तुम्हाला जर अजून खूप क्रिस्पी करायचं असेल तर तुम्ही अजून थोडंसं तेल वापरलं तरीही चालेल आता हा धेडा आपण दुसऱ्या बाजूनेही छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आता तुम्हाला दिसत असेल बघा आता आपण पलटी करूयात दुसऱ्या बाजूने छान असं आपलं भाजलेलं आहे आता हे आपण एका बाजूने पलटी करून घेणार आहोत आता तुम्हाला दिसत असेल बघा दुसऱ्या बाजूने छान असा आपला धिरडा भाजलेला आहे क्रिस्पी असा अशा प्रकारे तुम्ही हे भाजू शकता जर तुम्हाला झटपट भाजायचं असेल तर तुम्ही याच्यावरती झाकण ठेवलं तरीही चालेल छान असा तो क्रिस्पी होतो झाकण ठेवल्यावरही अशा प्रकारे आपले धिरडे तयार झालेले आहेत राहिलेल्या पिठाचे अशाच प्रकारे आपण धिरडे करून घेणार आहोत अशा प्रकारे छान अशी आपल्या धिरड्याला जाळी सुटलेली आहे ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती हे तुम्ही आमरसाबरोबर खाऊ शकता कारण ही मराठवाड्याची स्पेशल अशी रेसिपी आहे धिरडे आणि आमरस सो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आमरसाबरोबर आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत तो बाय बाय टाटा